ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः.
नमस्कार, माणदेश भूषणमध्ये सर्वप्रथम आपले सर्वांचे स्वागत. अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा केंद्र दिंडोरी प्रणित शाखा bidal यांच्या वतीने mahashivratri निमित्त महारुद्राभिषेकचा कार्यक्रम घेण्यात आला.
चंदनं समर्पयामि. अष्टगंध व्हा. पिंकीला अष्टगंध व्हा. हरिद्रा कुंकुम द्रव्याणि समर्पयामि. हळदी कुंकू व्हा. थोडेसे अक्षता व्हायचे.
shiv महिमान स्तोत्र, रुद्राध्याय संस्कृतमधील रामरक्षा स्तोत्र, पंचप्रणवयुक्त मृत्युंजय मंत्र, अमृत संजीवनी मंत्र, श्री सुक्त, कालभैरवाष्टक, ओम नमो शिवाय जप असे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले होते.
अक्षतानां समर्पयामि. दुसऱ्यांदा एकदा अक्षता व्हा. अलंकारार्थी अक्षता जे असेल ते, धूप असेल धूप ओवा, धूप असेल धूप ओवा. शंकर पार्वती देवताभ्यो नमः. धूपं आग्रपयामि, दीपं दर्शयामि.
आरतीचा कार्यक्रम झाल्यानंतर महाप्रसाद वाटप करण्यात आले.
असेल तर लावा आरती, नसेल तर राहू द्या. चंद्रां हिरण्मयीं लक्ष्मीं जातवेदो मावह तामावह जातवेदो लक्ष्मीमन्पगामिनी यस्यां हिरण्यं प्रभुतं गावो तस्य पद्माक्षी पद्मसंभवे तन्मे मनसि पद्माक्षी यंत्रं समर्पयाम्यहम्.
यावेळी bidal केंद्र प्रतिनिधी सौ सरस्वती तपकिरे यांनी कार्यक्रमाचे नियोजन केले व मार्गदर्शन केले.
अश्वदाये गोदाये धनदाये महाधने धनं मे लब्धा देवी सर्वकाम.
विजया चिरमे, विद्या जगदाळे, शोभा जगदाळे, शुभांगी फडतरे, वैशाली जगदाळे, मालन देशमुख, रेश्मा मगर, रुक्मिणी कुंभार तसेच गंगूबाई नारायण जगदाळे यांच्यासह या सेवेला पांगरी, dahiwadi, पिंगळी, गोंदवले खुर्द तसेच येळेवाडी, वावरहिरे व bidal येथील असंख्य स्वामी भक्त
सेवेची ब्राह्मणाशी अर्पिते घेती मागुदी शिवदीक्षा. ओम नमः शिवाय. शिक्षा करिता बहुत परणे सांडते आपले व्रत. रावप्रधान चिंता करता म्हणते करावे काय आता. ओम नमः शिवाय. तो गोला सुप्रमित्र घराशी आला पराशर सवे ऋषींचे भार अपार सूर्य तेजस्वी. ओम नमः शिवाय. जो प्रसंग पवनाचा जनिता त्रिकालज्ञानी प्रतिष्ठे करता जो वसिष्ठाचा नातू तत्वता राक्षस सत्र जेणे केले. ओम नमः शिवाय. जेवे मनुष्य लागती अपार तैसेच पूर्वी होते रजनीचर ते पित्र कैवारे समग्र जाळले सत्र करून या. ओम नमः शिवाय. जन्मेजय सर्पसत्र केले ते आस्तिकेमध्येच राहिले पराशराशी पुलस्तीने प्रार्थने भगवान झाले रावणाधिक.
होते. या सर्व भक्तांनी आणि ग्रामस्थांनी या कार्यक्रमाचा लाभ घेतला.
ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. तीस सावध करी मदनारी म्हणे अग्नी लागला उठ लवकरी एरी उठली घाबरीत वातात्मज चेतला. ओम नमः शिवाय. तैशा माझी उडी घालून कंठपाशे त्याचे काढून कुकुट मरकट तिथे सोडून गेले पळून वनाप्रती. ओम नमः शिवाय. रथशाळा भस्म झाली समग्र मग शांत झाला सप्तकर यावरी पुसे सौदागर महानंदी प्रती ते धवा. ओम नमः शिवाय. माझे दिव्यलिंग आहे की जतन महानंदा घाबरे ऐकून वक्षस्थळ घेत पडून म्हणे दिव्यलिंग दग्ध झाले. ओम नमः शिवाय. सौदागर बोले वचन नेमाचे आज दुसरा दिन मी आपला देतो.
आपण जे दृश्य पाहत आहात ते बिदालमधील ओंकार गणेश मंदिरातील महारुद्र अभिषेकाचा कार्यक्रम आहे.
गणपती बाप्पाला तुम्ही कशाला फिरताय? गणपती बाप्पाला श्री गणपती देवताभ्यो नमः. धूपं आग्रपयामि.
यावेळी गणपतीची आरती, शंकराची आरती अशा विविध देवांच्या आरती झाल्यानंतर जपाचा एक कार्यक्रम झाला. त्यानंतर
श्री सहस्रनाम श्री सरस्वती देवताभ्यो नमः.
प्रसादाचे वाटप करण्यात आले.
श्री स्वामी समर्थ महाराज नमः. श्री गुरुदेव दत्त. दीपं दर्शयामि. थांबा असं असं तसंच पाठीमाग पाठीमाग औदुंबर.
मात्रा विजयी पसारा. ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा. पीतवर्ण आकार मात्रा ब्रह्मा अखिल चराचरा. ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा. दीन करसी रक्तवर्ण तू सकल जगमकारा. अनन्य शरणागत या दासा तव पती ते थारा. ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा. औट मात्रा कोटी सूर्य समप्रभाकरा समप्रभाकरा. ओ वाळू आरती श्री गणपती ओंकारा. जय जय महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया रे. अक्कल कोटी वास करुनिया दाविली अघटित चरया रे. लीला पाशे बद्ध करुनिया सोडिले भव भया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा वर्णाया मती देया. ब्रह्मा विष्णू सदाशिव ब्रह्मा विष्णू सदाशिव अर्धांगी तारा. ओम हर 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 mahadev. एकानन चतुरानन पंचानन राजे शिव पंचानन राजे. हंसासन गरुडासन हंसासन गरुडासन वृषवाहन शोभे. ओम हर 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 mahadev. दोय भुज चार चतुर्भुज दशभुज ते सोहे. शिव दशभुज ते सोहे. तीनो रूप निरखता तीनो रूप निरखता त्रिभुवन जन मोहे. ओम हर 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 mahadev. अक्षमाला वनमाला रुंडमाला धारी शिव रुंडमाला धारी. चंदन मृगमद चंदा चंदन मृगमद चंदा बाले शुभकारी.
ओम हर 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 महादेव. श्वेतांबर पीतांबर व्याघ्रांबर अंगे, शिव व्याघ्रांबर अंगे, सनकादिक प्रभुतादिक, सनकादिक प्रभुतादिक भूतादिक संगे. ओम हर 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 महादेव. लक्ष्मीवर उमियावर सावित्री संगे, शिव सावित्री संगे, पार्वती अर्धांगे, पार्वती अर्धांगे, शिव जटा गंगे. ओम हर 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 महादेव. कर्मा एक कमंडलु चक्र त्रिशूल धरता, शिव चक्र त्रिशूल धरता, जग करता जग भरता, जग करता जग भरता, जग पालन करता. ओम हर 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 महादेव. काशी में विश्वनाथ विराजे, नंदो ब्रह्मचारी, शिवनंदो ब्रह्मचारी, नियत प्रति भोग लगावत, नियत प्रति भोग लगावत, महिला अति भारी. ओम हर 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 महादेव. ब्रह्मा विष्णु सदाशिव जाणत अविवेका, शिव जाणत अविवेका, प्रणवाक्षर ओम तीनों एका. ओम हर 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 महादेव. त्रिगुणाची आरती जो कोई नर गावे, शिव जो कोई नर गावे, कहे शिवानंद स्वामी, कहे शिवानंद स्वामी, सुख संपत्ति पावे. ओम हर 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 महादेव. जय शिव ओंकारा, प्रभु हर शिव ओंकारा, ब्रह्मा विष्णु सदा शिव, ब्रह्मा विष्णु सदा शिव, अर्धांगी तारा. ओम हर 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 महादेव. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक भक्तवत्सल भक्ताभिमानी श्रीपाद श्रीवल्लभ विजय दत्त गुरुदेव दत्त समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. ओम श्री गायत्री माता की.
जय. ओम श्री गुरु महाराज की जय. श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ. शिवसन्तः शास्त्रेति केचित् यं प्रार्थयन्ते जगदीशितारं स एक एवं प्रब्रह्मविद्या, स एक एवं प्रब्रह्मविद्या, स एक एवं प्रब्रह्मविद्या. ओम शांती शांती शांती. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली चरणार्पणमस्तु. विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री गुरुदेव दत्त श्री त्र्यंबकेश्वर महाराज की जय. गंगा गोदावरी माता की जय. सद्गुरु परमपूज्य मोरे दादा की जय. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली की जय. भारत माता की जय. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. श्री अंबा माता की जय. भारत माता की जय. सदानंदाचा येळकोट येळकोट. श्री खंडेराव महाराज की जय. श्री खंडेराव महाराज की जय. श्री खंडेराव महाराज की जय. पार्वती पते शिव har har mahadev.
फराळ करा, ते बोलवताय का चिंटू काकाला? मोठा पुजारी आहे इथला. हा, गणपतीचा मोठा पुजारी. हा.